Maharashtra State BAMS BHMS BUMS round 3चा choice फिलिंगचा शेवटचा दिवस आहे. रात्री 11:30 पर्यंत आपल्याला चॉईस फिलिंगसाठी वेळ देण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीनं ऑल इंडिया कोटा जो सेमी गव्हर्नमेंटसाठीचा, ज्याचा आपण 52,000 रुपयाचं पेमेंट केलेलं होतं, त्याचा सुद्धा राऊंड 3चा शेवटची चॉईस फिलिंगचा वेळ आहे. व्हायब्रंटमधून आम्ही सर्व विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करून दिलेली आहे. त्याचे प्रिंटआउट विद्यार्थी पालकांना सेंड केलेले आहेत. विद्यार्थ्यांनी आता काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. हा शेवटचा म्हणजे तिसरा राऊंड आहे. याच्यानंतर वॅकन्सी राऊंड होत असतात पुढे, परंतु हा राऊंड अत्यंत जास्त महत्वाचा आहे, कारण इथे नंबर लागला तर तुम्हाला पुढच्या राऊंडला जाता येत नसतं. हा तुम्हाला ऍडमिशन इथं घ्यावंच लागत असतं. आपण भरलेले चॉईसेस कशा पद्धतीनं बरोबर आहेत का, त्याच्यामध्ये काही चूक तर झाली नाही ना, हे विद्यार्थ्यांनी कसं चेक करायचंय, त्यानंतर अजून चॉईस फिलिंगमध्ये काय काळजी घेणं गरजेचं आहे, या सर्व गोष्टीची उत्तरे सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं व्हायब्रंट ॲडमिशन गायडन्स आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता तुम्हाला मी एक चॉईस फिलिंग दाखवतो इथे स्क्रीनवर. ठीक आहे, आता हे ऑल इंडियाचं चॉईस फिलिंग आहे. त्याच पद्धतीनं सेम स्टेटचं पण चॉईस फिलिंग असंच असतं. इथं जसं आता ऑल इंडियाचं इथे लिहून येतं ऑल इंडिया कोटा राऊंड 3, स्टेटचं आले असेल की स्टेट कोटा राऊंड 3 येणार. महत्वाचं इथे काय बघायचं तुम्हाला, तुम्ही दिलेले चॉईसेस बरोबर आहेत का. BAMS चे चॉईसेस हे 3 पासून चालू होतात, BHMS चे चॉईसेस हे 4 पासून चालू होतात कोड. ठीक आहे, याच्यामध्ये काही विद्यार्थी BAMS चे ऑप्शन्स भरलेले आहेत, काही विद्यार्थ्यांनी BAMS सोबत BHMS चे चॉईसेस भरलेले आहेत. सांगायचा दृष्टिकोन हा आहे की या BAMS option मध्ये चुकून BHMS option पडलाय का हे देखील विद्यार्थ्यांनी चेक करायचं. इथं BAMS लिहिलेलं असतं, BHMS ज्या ठिकाणी तिथं BHMS असतं. त्यामुळे बारकाईनं तुम्ही एक बाय एक असं पेन ठेवून सर्व गोष्टी चेक करा. याच्यासोबत तुम्ही दिलेले कॉलेजचे कोड हे त्याच नंबरला त्याच ठिकाणी आहेत का हे चेक करा. एखादं कॉलेज लवकर पडलंय का किंवा एखादं कॉलेज मला हे पाहिजे हे उशिरा गेलंय का, दिलेल्या आपल्या सिक्वेन्सनुसार सर्व बरोबर आहे का, वन बाय वन विद्यार्थ्यांनी इथे चेक करायचं. हे चेक करण्यासाठी फक्त 5 मिनिटं लागतात, परंतु खूप जास्त महत्वाचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही सर्व ऑप्शन्स इथे चेक करा. ठीक आहे, अशा पद्धतीने हे सर्व तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. शेवटपर्यंत ज्यांनी BHMS option टाकलेले आहेत ते त्यांचे आपले बरोबर त्याच ठिकाणी पडलेत का हे सुद्धा विद्यार्थ्यांनी चेक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जे काही जेवढे ऑप्शन दिलेत हे सर्व बरोबर आहेत का ते बघा तुम्ही. आता याच्यासोबत महत्वाचा नियम काय आहे ते देखील मी तुम्हाला सांगतो. आता लक्ष द्या, या राऊंडचं महत्व कशा पद्धतीने आहे ऑलरेडी आम्ही सांगितले, तरी पण एकदा लक्ष द्या विद्यार्थ्यांनी. आता हा काय आहे, स्टेट कोट्याचा स्टेट राऊंड 3 आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं ऑल इंडियाचा पण ऑल इंडिया कोटा राऊंड 3च आहे. ह्याचे एकूण 3च राऊंड आहे, म्हणजे 2 होते, आता एक एक्स्ट्रा राऊंड वाढलेला आहे, ह्याच्यानंतर याचा राऊंड होत नाही. आता दोन्ही ठिकाणी चॉईस फिलिंग केली आहे, दोन्ही ठिकाणी नंबर लागला, तुमच्या मनावर आहे कुठल्या राऊंड मधून तुम्हाला कुठे ऍडमिशन घ्यायचं. ठीक आहे, आता काळजीपूर्वक लक्ष घ्या की स्टेट कोट्यामध्ये आता हा तिसरा राऊंड आहे. इथं जर तुम्हाला कॉलेज आता मिळालं, राऊंड 3 ला जर कॉलेज मिळालं तर जे काही कॉलेज मिळाले इथंच ऍडमिशन घ्यावं लागतं. राऊंड 1 किंवा राऊंड 2 मध्ये ऍडमिशन असेल तुमचं तर इथलं ऑटोमॅटिक कॅन्सल होतं, इथं जे आता नंबर लागलाय तिथंच तुम्हाला ऍडमिशन घ्यावं लागतं. त्यामुळे विद्यार्थ्यांनी तुम्हाला जे पाहिजे, मी नेहमी सांगत आलोय, पुन्हा एकदा सांगतोय, जे पाहिजे जिथं जायचे तेवढेच ऑप्शन टाका, विनाकारण एक्सपेरिमेंट करायचं नाही. या राऊंडला कॉलेज मिळालं ते घ्यावंच लागणार. सर मला आधीच बरं वाटायचं असा चॉईस तुमच्याकडे बिलकुल नसणार, आता जे मिळालं ते घ्यावंच लागणार. ठीक आहे, त्याच्यामुळे ही पहिली गोष्ट झाली की चॉईस फिलिंग करताना तुम्हाला जे पाहिजे तेच ऑप्शन टाका. आता इथे सांगायचं दुसरं एक महत्वाचा मुद्दा आहे की सपोज आम्ही हे पण ऑलरेडी आधी सांगितलेलं आहे की सपोज एखाद्या विद्यार्थ्याला एक कन्सिडर करा की 270 मार्क्स आहेत, 280 मार्क्स आहेत किंवा 260 मार्क्स आहेत आणि ह्या मार्क्सच्या विद्यार्थ्यांना जे की बॉटम लाईनचे थोडेसे कमी मार्क आहे, अगदी मी 200 मार्काच्या विद्यार्थ्याचं डिस्कशन करत नाही किंवा काही, एक 250 प्लस पकडून चला, अशा मार्क्सच्या विद्यार्थ्यांना जर BAMSच करायची इच्छा आहे माझी, सर मला फक्त BAMS करायचं, मी BHMS चा विचार करतच नाहीये, मला फक्त BAMS करायचंय, BHMS हा अगदी शेवटी बघू, अशा जे विद्यार्थ्यांना वाटतं त्यांनी आता BHMS ची चॉईस फिलिंग करू नका. BHMS ची आता समजा नियम काय आहे की या राऊंड 3 ला तुम्हाला BAMS, BHMS किंवा BUMS या तीन पैकी कुठेही नंबर लागला तर तुम्ही पुढच्या राऊंडला जाऊ शकत नाही. राऊंड 3च्या नंतर अपग्रेडेशन नसतंच. राऊंड 3च्या नंतर पुढे तेच विद्यार्थी जाऊ शकतात ज्यांना आतापर्यंत कॉलेजेस मिळालं नाही, म्हणजे राऊंड 2 ला जॉईनिंग नाही आहे, राऊंड 3 ला कॉलेजेस मिळाले, राऊंड 1 ला फ्री एक्झिट होतं, त्याचा विचार सोडा, आतापर्यंत कॉलेजेस मिळालेलं नसलेल्या विद्यार्थ्यांनाच पुढे जाता येत असतं. त्यामुळे नंतर जसं जसं पुढे जाणार तसं निश्चितच कट ऑफ ड्रॉप बघायला भेटणार. परंतु सपोज एखाद्या उदाहरण सांगतो मी, असं पण कधी कधी एखाद्या विद्यार्थ्याला 280 मार्क्स आहेत आणि त्याला आता BHMS option टाकला तर BHMS नक्कीच मिळणार आहे. BHMS मिळालं की तुम्ही ग्रुप बीच्या बाहेर पडणार, इथे ऍडमिशन घ्यावंच लागणार. सर मला BHMS नको, मला BAMS पुढच्या राऊंडला ट्राय करायचंय, अजिबात करता येत नाही. तुम्हाला ह्या तिन्हीपैकी जिथं नंबर लागेल तिथंच ऍडमिशन घ्यावं लागतं. सर मग मी काय केलं पाहिजे? आम्ही तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय की ज्या विद्यार्थ्यांना BAMSच करायचं आहे आणि मार्क्स बऱ्यापैकी अशा बाउंड्री लाईनला, सर माझे मार्क्स 180 आहेत, तर कितीपर्यंत थांबलं तरी लागणारच नाही, तुम्ही 220 मार्क आहेत, लागणारच नाही नंबर. परंतु अशी जी बाउंड्री लाईनची विद्यार्थी आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना सांगणं आहे, जर तुमचं BHMS नसेल, सर मला चालतं आता BAMS लागू किंवा BHMS लागू, मला घ्यायचंच आहे, अशाच विद्यार्थ्यांनी BAMS सोबत BHMS option टाका. जसं आपण पुढे जाणार, गेल्या वर्षी बरेचसे राऊंड झालेले होते, जसं जसं पुढे जाऊ तसे तसं आपल्याला कट ऑफ खाली बघायला जाणवणार आहे, नवीन कॉलेज येण्याची शक्यता वाढत आहे. जसे की या राऊंडला आलं, गेल्या राऊंडला आले कॉलेज, पुढे पण येऊ शकतील. परंतु ज्यांना नकोय BHMS त्यांनी आत्ता ऑप्शन टाकण्याची घाई करू नका. सपोज आता जरी नाही मिळाला, आता एवढ्या खाली एवढा ड्रॉप होणार नाही कट ऑफ, बरोबर आहे, पुढच्या राऊंडला आपल्याला अजून चॉईस फिलिंग ऍड करता येते. या मागच्या विद्यार्थ्यांना आता पण BHMS मिळणार आहे आणि थोडं उशिरा जरी चॉईस फिलिंग केला तरी तुम्हाला BHMS ला ऍडमिशन घेता येणार आहे.
त्यामुळे अशा मार्क्सच्या विद्यार्थ्यांना एक शेवटची विनंती आहे, जे BAMS ची वाट बघत असतील, सर आम्ही नंतर म्हणजे पुन्हा काही जणांचे विचार येतात, काही जणांचे फोन येतात की सर नंतर 290च्या मार्काच्या विद्यार्थ्याला मिळालं, मी BHMS ला ऍडमिशन घेतलं, पण आता मला पुढे जाता येत नाही. त्याच्यामुळे सर्वांना जेवढं जास्त हे महत्वाचा नियम आहे तेवढाच हा देखील महत्वाचा नियम आहे. या राऊंडला तुम्हाला BAMS मिळू, BHMS मिळू किंवा BUMS मिळू, तिन्हीपैकी कुठल्याही कोर्सला जर नंबर लागला तर असे विद्यार्थी पुढच्या राऊंडला जाऊ शकत नाहीत. त्यामुळे ज्यांना BAMSच करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी BHMS किंवा BUMS option टाकण्याची घाई करू नका. मार्क्स कमी आहेत, निश्चित तुम्ही BHMS option ठेवा जर तुम्हाला होमिओपॅथी करायचंच असेल तर. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही one by one option check करा, याच्यामध्ये काही अडचणी असतील आम्हाला कॉन्टॅक्ट करा. व्हायब्रंटचा आपला लातूर, बीड, बारामती, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे ऑफिसला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कमेंट सेक्शनमध्ये कळवा, त्याच्यावर नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. शेवटची संधी आहे, शेवटचा वेळ आहे, सर्वांनी चेक करा ऑप्शन फॉर्म भरलाय का नाही हे इथून चेक करण्यापासून सगळे ऑप्शन्स बरोबर आहेत का, काही चुकून तर मध्ये पडलं नाही ना, या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांनी अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक चेक करायच्या असतील. आणि काही अडचणी आल्या तर आम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. Thank you so much.